या जीवनामध्ये आपल्याला यायचं असलं तर यायचा एक दिवस असतो आणि जायचा एक दिवस असतो. त्यामध्ये हा दोन घडीचा डाव आहे, एक येण्याची घडी आणि एक जाण्याची घडी. तथागत गौतम बुद्धाचं गीत सादर करतो की भगवंताचं नामस्मरण या दोन डावामध्ये, येण्याच्या आणि जाण्याच्या, येण्याचा एक दिवस आणि जाण्याचा एक दिवस, असा दोन घडीचा डाव आहे. आणि या डावामध्ये आपण तथागत गौतम बुद्धाचं नामस्मरण करावं. गीत सादर करतो. आ, दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. जुन्या रूढीचे बंधन तोडी, वाईटावर पाणी सोडी, धर्माची लागू दे गोडी, बुद्धाशी तू नाते जोडी. जुन्या रूढीचे बंधन तोडी, वाईटावर पाणी सोडी, धर्माची लागू दे गोडी, बुद्धाशी तू नाते जोडी. हाच तुझा जीवभाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. हाच तुझा जीवभाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. ए दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. सत्संगाच्या करी सहवास, सत्याची नको सोडू कास, गौतम चरणी हो तू दास, वाहने जीवन त्याही पदास. सत्संगाचा करी सहवास, सत्याची नको सोडू कास, गौतम चरणी हो तू दास, वाहण्या जीवन त्याही पदास. घेई जनी तू धाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. आपण म्हणतो हे माझं, ते माझं, सारे नाते माझे, पण एक क्षणभंगूर आहे, क्षणिक सुख आहे. म्हणून नाती गोती क्षणिक सुखाची, सारी दुनिया बाहेर फुकाची, मालमत्ता तुझ्या हक्काची, खाक होईल दौलत लाखाची. हे माझं, ते माझं, ही मालमत्ता माझी, पण एका क्षणात काय होईल? खाक होईल. म्हणून यासाठी तथागत गौतम बुद्धाच्या चरणावर लीन होणं गरजेचं आहे. नाती गोती क्षणिक सुखाची, सारी दुनिया बाहेर फुकाची, मालमत्ता तुझ्या हक्काची, खाक होईल दौलत लाखाची. राहिले ना रंकराव दुनिया घेई बुद्धाचे नाव. राहिले ना रंकराव दुनिया घेई बुद्धाचे नाव. अरे राहिले ना रंकराव दुनिया घेई बुद्धाचे नाव. तू कोणाला नाव ठेवू नको आणि कोणाबरोबर दुर्जनासारखं वागू नको यासाठी. आणि जर तू चांगला राहिला, सत्य राहिला आणि त्या वाटेवर चालला तर काल सुद्धा तुला स्पर्श करू शकत नाही. नको म्हणू चुकुना तू दुर्जन, शुद्ध ठेवी तुझे मन दर्पण, काळना स्पर्शील तुझे मन, सांगेल विठ्ठल तुला आवर्जून. नको माणूस पुन्हा तू दुर्जन, शुद्ध ठेवी तुझे मन दर्पण, काळना स्पर्शी तुझे मन, सांगे विठ्ठल तुझं आवर्जून. ए सांगून गेले भीमराव दुनिया घेई बुद्धाचे नाव. सांगून गेले भीमराव दुनिया घेई बुद्धाचे नाव. सांगून गेले भीमराव दुनिया घेई बुद्धाचे नाव. दोन घडीचा जन्माला येणं आणि मरणं ह्या ज्या दोन घडी आहे, या घडीमधलं दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव. अहो दोन घडीचा डाव दुनिया घेई बुद्धाचे नाव.